सोलापूर जिल्ह्यात सोमवारी दुपारी अनेक ठिकाणी विजांच्या कडकडाटात अवकाळी पाऊस झालाय. या पावसात वीज कोसळून एका शेतकऱ्याचा मृत्यू झालाय, तर दोन जण जखमी झाले आहेत. याशिवाय एक कालवडही जागीच ठार झालीय. माढा तालुक्यातील अंजनगाव येथे ही घटना घडली आहे. बाळासाहेब माणिक पाटील वय चोपन्न असं मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. या घटनेत त्यांची पत्नी उषा पाटील आणि महिला कामगार कविता दशरथ पाटेकर या गंभीर जखमी झाल्या आहेत. ही घटना सोमवार सायंकाळी चारच्या सुमारास घडली. बाळासाहेब पाटील हे आपल्या पत्नी आणि कामगारासह मंगळवारच्या आठवडी बाजारासाठी काकडी तोडत होते. त्याचवेळी अचानक आकाशात विजांचा कडकडाट सुरू झाला आणि काही क्षणातच अंगावर वीज पडली. वीज पडताच बाळासाहेब पाटील जागीच कोसळले, तर त्यांच्या पत्नी उषा पाटील व कविता पाटेकर यांना भाजून गंभीर दुखापत झाली. या दोघींवर माढा येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे.